हाय, हॅलो, नमस्कार. तर कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करतच असणार आहात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आज आपल्याला युनिव्हर्सकडून कुठला मेसेज मिळालेला आहे, तो आजच्या व्हिडिओमध्ये आपण चेक करणार आहोत. तर पाहूया आपल्याला युनिव्हर्सकडून काय मिळालेला आहे, काय संदेश मिळालेला आहे तो पाहूया. मी कार्ड शफल करते, तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. तर पाहूया आजचा मेसेज आपल्याला काय मिळालेला आहे. तर आपण पाहतोय आपल्याला हे सगळे कार्ड्स आलेले आहेत. बॉटम ऑफ the deck आहे the world. तुम्ही या मेसेजपर्यंत आले आहात म्हणजे याचा अर्थ असा आहे की तुम्हाला अध्यात्माची खरंच म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला आवड आहे, तुम्हाला आवड आहे, तुम्हाला अध्यात्मामध्ये आध्यात्मिक पुस्तके वाचायला आवडतात, आध्यात्मिक मंत्र जाप करायला आवडतो, आध्यात्मिक व्हिडिओ पाहायला आवडतात, स्टोरी पाहायला आवडतात. तर हे सगळं तुम्ही ह्या व्हिडिओवर आले याच्यावरूनच कळून येतं की तुम्ही एक आध्यात्मिक व्यक्ती आहात. आपण आपल्या जीवनामध्ये पाहतो की कुणीही बळजबरीने अध्यात्मामध्ये जाऊ शकत नाही. आपल्याला हेच कळतं की आपल्याला ज्यावेळेस मनातून इच्छा होते त्यावेळेस आपण अध्यात्मामध्ये प्रवेश करतो. आपल्याला माहिती आहे आपण आपल्या जीवनामध्ये खूप सारे संकट, खूप सारा त्रास, खूप सारे लोकांचे बोलणे, खूप साऱ्या अडचणी, खूप सारे दुःख, खूप साऱ्या यातना सहन करून आपण एक दिवस हताश होतो.
आपण पाहिलं, आपण खूप निराश होतो. आपण एवढं निराश होतो की आपल्याला वाटतं की का आपल्याच बरोबर हे सगळं घडत आहे, आपल्या जीवनामध्ये एवढे सगळे दुःख का बरं परमेश्वर देत आहे, का बरं आपल्या आयुष्यामध्ये एवढ्या अडचणी, एवढे दुःख, एवढे संकट का बरं येतात, असा विचार करतो आपण. खूप त्रास सहन करतो, आपल्या जीवाला खूप आपण यातना देतो. आपल्याला वाटतं आपल्याबरोबरच हे वाईट होतंय, तर तसं नसतं ते. तर आपल्याला एका कुठल्या तरी व्यक्तीकडून ही गोष्ट कळत नाही की आपल्याला अध्यात्मात जायचं आहे, तर आपल्याला हे आपल्या मनातूनच कळतं. आपला मन जेव्हा खूप सारे संकट, खूप सारे दुःख सहन करून आपलं मन जेव्हा व्यथित होतं, त्यावेळेस आपण कुठल्या तरी एका अशा मार्गाकडे जायला लागतो जिथं आपल्याला असं वाटतं की आपल्या मनाला शांतता पाहिजे, आपल्याला कुठेतरी शांतता पाहिजे. यासाठी आपण ह्या मार्गाकडे वळतो. आणि आपण अध्यात्मामध्ये काय येतो तर ती स्ट्रेंथ आपल्यामध्ये आहे. आपण पाहतोय ती स्ट्रेंथ आपल्यामध्ये आहे. आपण सगळे पर्याय करून थकलेलो असतो त्यावेळेसच आपल्याला परमेश्वर कुठला तरी एक मार्ग दाखवतो, त्याकडे आपण स्वतःहून जातो. आपल्याला कुणीही सांगत नाही की ह्या मार्गाने जा, हे करा, ते करा. आणि कुणीही जरी सांगितलं तरी पण ते आपल्यासाठीच असतं, ते आपल्यासाठीच एक मार्ग असतो जे की आपल्याला त्या मार्गावरती जाण्यासाठी प्रवृत्त करत असतो. आता परमेश्वर तर सगळ्यांना नाही सांगू शकत स्वतः येऊन की तुम्ही अध्यात्मात जा, अध्यात्मात जा, परंतु परमेश्वर असा कुणाला तरी तयार करतो तुमच्यासाठी की ते तुम्हाला गायडन्स देतो, तो तुम्हाला सांगतो की तुम्हाला अध्यात्मात जायची गरज आहे. तर तुम्ही आध्यात्मिक मार्गाकडे का जाता, का वळता? कारण की ते आहे तुमच्याच पूर्वजन्माचं तुम्ही केलेलं चांगलं फळ. आपण पाहिलं पूर्वजन्माचं आपलं एखादं काहीतरी चांगलं कर्म आहे, खूप छान आपण कार्य केलेलं आहे पूर्वजन्मामध्ये, काहीतरी अच्छे चांगले कर्म केले, कुछ तो भी अच्छे कर्म किए होंगे हमने पिछले जन्म में, इसीलिए हमें भगवान अपने बच्चों को, अपने लाडले बच्चों को उसी मार्ग पे भेजता है. कारण की ज्यावेळेस आपण स्पिरिच्युअल मार्गाकडे जायला लागतो त्यावेळेस आपल्याला परमेश्वर ज्या गोष्टी आपल्या नशिबात सुद्धा नाही त्या गोष्टी आपल्याला द्यायला परमेश्वर आपले हात मोकळे करतो, खुले करतो आणि त्यातूनच मग आपल्याला आपल्या जीवनाकडे जाण्याचा एक मार्ग मिळतो. पहा, एक गोष्ट असते की ज्यावेळेस आपण खूप साऱ्या पैशांच्या मागे धावण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस पैसे आपल्या मागे आपल्याला मिळत नाही. ते पैसे आपण विचार करतो, मला सक्सेस नाही मिळालं, मला पैसे नाही मिळाले, मला घर नाही मिळालं, मला गाडी नाही मिळाली, मला बंगला नाही मिळाला, लोक माझ्याशी चांगले वागत नाहीत. तर हे जे आपण विचार करतो तर ही एक माया आहे, एक मोह आहे. हेच आपल्याला परमेश्वर सांगायचा प्रयत्न करत असतो आणि त्यामुळेच आपल्याला स्पिरिच्युअलिटीकडे, अध्यात्माकडे पाठवण्यासाठी परमेश्वर आपल्याला सतर्क करत असतो की आपल्याला आध्यात्मिक मार्गाकडे जायचे. ज्यावेळेस आपण परमेश्वराच्या मार्गावर चालायला लागतो, ज्यावेळेस अध्यात्माच्या मार्गावर चालायला लागतो, त्यावेळेस पैसा, संपत्ती हे आपल्याकडं स्वतःहूनच चालत येतं. त्यावेळेस आपल्याला कुठल्याही गोष्टीची करण्याची गरज नसते. आपण जेव्हा परमेश्वराच्या, देवाच्या, नामजपाच्या, आध्यात्मिक मार्गाच्या मार्गाने जायला लागतो त्यावेळेस आपोआपच सगळ्या गोष्टी आपल्या जीवनात घडायला लागतात. ज्या गोष्टींची आपण कधी कल्पनाही केली नव्हती त्या गोष्टीसुद्धा आपल्या जीवनामध्ये घडायला लागतात. आणि मग शेवटी आपण एक परमेश्वराचे लाडके म्हणू, लाडके असू, प्रिय असू, त्यामुळेच आपल्याला परमेश्वर ह्या मार्गाकडे पाठवतो. पहा, सगळ्यांनाच परमेश्वर आध्यात्मिक मार्गाकडे नाही पाठवत, काहीच लोकांना आध्यात्मिक मार्गाकडे पाठवलं जातं. आपण कुणाला एखाद्याला म्हणलो जरी की तू आध्यात्मिक मार्गाकडे जा, नामजप कर, पुस्तकं वाच, हे कर, मंत्रजप कर, तर तो व्यक्ती करणार नाही. परंतु ज्या व्यक्तीला मनातूनच, त्याच्या आत्म्यातूनच आवाज येतो, अंतरात्मा त्याचा सांगायला लागतो की नाही, मला आता आध्यात्मिक मार्गाकडे जायला लागेल, त्याच वेळेस तो व्यक्ती आध्यात्मिक मार्गाकडे जायला तयार होतो. म्हणजे आपल्या जीवनामध्ये आपल्याला अनेक संकट, त्रास का सहन करावा लागतो? कारण की आपल्या परमेश्वराची इच्छा असते की त्यांना त्यांचे लाडके प्रिय जे आहेत ते परमेश्वराच्या भक्तीमध्ये लीन व्हावेत असेच परमेश्वराला वाटत असते. आध्यात्मिक मार्गाचे आपण चांगलं वागणं, चांगलं बोलणं, चांगले विचार करणं, चांगले कार्य करणं, ह्यासाठी आपल्याला परमेश्वर आपल्याला तो मार्ग दाखवत असतो. तर आणि मगच आपल्याला हा मार्ग आपल्यापर्यंत नाही ठेवायचा तर दुसऱ्यांपर्यंतही पोहोचवायचा आहे. परमेश्वर आपल्याला ज्यावेळेस भरभरून देतो त्यावेळेस आपल्याला ते दुसऱ्यांपर्यंतही पोहोचवायचं आहे. आणि त्यावेळेस नक्कीच आपल्याला परमेश्वर भरभरून देतो, कारण की आपण जेव्हा दुसऱ्यासाठी चॅरिटी करण्याचा विचार करतो त्यावेळेस परमेश्वर आपल्या झोळीला काही रिकामी ठेवत नाही, ती भरलेलीच असते, नेहमीच भरून ठेवतो तो. त्यामुळे आपल्याला आध्यात्मिक मार्गाकडे जायचं आहे. आध्यात्मिक मार्गाकडे तुमचा ओढा का आहे? कारण की मागच्या जन्माचे तुमचे कर्म चांगले आहेत हे आपल्याला आजच्या रिडिंगमधून दिसून येत आहे. आपल्याला दिसतंय की आपल्या जीवनाचं जे एक चक्र आहे ते पूर्णपणे एका चांगल्या मार्गाकडे जाणार आहे आणि आपल्याला त्यामध्ये सक्सेस मिळणार आहे. त्यामुळे आध्यात्मिक मार्ग आपल्याला यासाठीच आपल्याकडे येतो, आपल्याला प्रवृत्त केलं जातं त्या मार्गावर जायचे, कारण की काही जादूमय गोष्टी आपल्या जीवनामध्ये घडणार असतात आणि त्या गोष्टी आपल्याला जीवनामध्ये भरभरून देणार आहेत. त्यामुळे आपल्याला आपण आध्यात्मिक मार्गाकडे जाण्यासाठी निवडले जातो, कारण की आपले पूर्वजन्माचे कर्म चांगले आहेत. पूर्वजन्माच्या कर्मानुसारच आपण पूर्वजन्म फलित संचितनुसार आपण ह्या जन्मामध्ये अध्यात्माकडे ओढले जातो. मला आता ह्या मेसेजवरून एवढंच कळतंय की आपण अध्यात्मामध्ये स्वतःहूनच नाही जात, तर आपल्याला अध्यात्माकडे जावी ही इच्छासुद्धा परमेश्वराचीच असते. कारण की आपल्या लाडक्या प्रिय मुलांसाठी परमेश्वराला खूप काहीतरी गिफ्ट्स द्यायचे असतात, रिवॉर्ड्स द्यायचे असतात, चांगल्या कर्माचे फळंसुद्धा भोगावे लागतात, ते सुद्धा द्यायचे असतात. त्यामुळे आपल्याला आध्यात्मिक मार्गाकडे जाण्यासाठी परमेश्वर प्रवृत्त करत असतो. आता आपण इतकं सगळं भोगलंय, एवढं सगळं संकट सहन केले, एवढा सगळा त्रास सहन केलाय, आता शेवटी आपल्याला त्या फळांचे म्हणजे जे आपण चांगले कर्म केले त्यांचे सुद्धा फळं आपल्याला भोगावे लागतात. फक्त वाईट कर्माचेच फळं परमेश्वर देत नाही, तर चांगल्या कर्माचे सुद्धा चांगले फळं आपल्याला नक्कीच भेटतात. त्यामुळे आपल्याला आजच्या मेसेजवरून एवढंच कळतंय की आध्यात्मिक मार्गावर आहात तर आध्यात्मिक मार्गाकडे जा, चांगली चांगली पुस्तके वाचा, चांगल्या चांगल्या मंत्र CD वाचा, ऐका. व्यवस्थित लोकांना पण तुम्ही मार्गदर्शन करू शकत असाल तर एक लाईट वर्कर म्हणून काम करा. माझ्या पण जीवनात जेव्हा अशा गोष्टी घडल्या त्यावेळेस मी स्वतःहूनच आध्यात्मिक मार्गाकडे गेले आणि मला जेव्हा असे नवीन नवीन अनुभव यायला लागले, नवीन नवीन पुस्तकं वाचायला भेटली, त्यावेळेस मलाही वाटलं की मी सुद्धा माझ्या ज्या हे आहेत अनुभव आहेत ते दुसऱ्यांना सांगायला पाहिजे. तो आजच्या आपल्याला संदेशवरून एवढंच कळतंय की जो काही आपल्याला जीवनामध्ये संकटं मिळालेली आहेत ती आपल्याला दूर करण्यासाठी परमेश्वर आपल्याला आध्यात्मिक मार्गाकडे घेऊन आलेला आहे, कारण की आपल्या पूर्वजन्माचं ते संचित आहे. त्यामुळे आपल्याला निश्चितच आपला ओढा आध्यात्मिक मार्गाकडे आहे. सो हीच होती आजची रीडिंग. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रिझोनेट झाली असेल तर रिझोनेट म्हणून खाली टाईप करा. तसेच ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ तुमच्या इष्टदेवतेचे नाव खाली टाईप करा. Thank you.